अडचणीवर मात करूनच आम्हाला पुढं काम करावं लागतंय. आज माझी अँटी करप्शन डिपार्टमेंटमध्ये DYSP या पदावर माझी नेमणूक झालेली आहे. खरं तर अँटी करप्शन डिपार्टमेंटमध्ये नेमणूक होताना गव्हर्नमेंटचा एक क्रायटेरिया आहे, ज्यामध्ये जे अधिकारी ते अधिकारी काम करतील का ज्यांचं सर्व्हिस शीट व्यवस्थित आहे, ज्यांना पनिशमेंट नाही किंवा ज्यांचा जो मागचा बॅकग्राऊंड आहे तो व्यवस्थित, अशाच लोकांचं सिलेक्शन अँटी करप्शन डिपार्टमेंटला गव्हर्नमेंट करत असते, म्हणजे आमचंच DG office करत असते. आणि ह्याच क्रायटेरियावरून माझी अँटी करप्शनला माझी नेमणूक झाली आणि मला प्रमोटेड ॲज DYSP म्हणून त्या ठिकाणी देण्यात आले आहे. भरपूर आता इथले नेते मंडळी, माझे मित्र परिवार, बालू शेठ, पैलवान, कुलकर्णी साहेब, देसाई साहेब जे आहेत इथं, आमचे सगळे मित्र नितीन काबरा, म्हणजे हे जे ह्या लोकांसोबत मला असं वाटत नाही का मी DYSP, मी अजून वाटतं का मी यांच्यामधलाच आहे. म्हणजे असं मनामध्ये मला असं काही कोणतंही असं अभिमान हे काही नाही, कारण आता मी लहानपणापासून सगळं तुमच्यामध्ये वाढलोय, एकत्र खेळलोय, एकत्र शिक्षण घेतलंय. धीरजभाई आहेत, शाळेत येतो जाताना आम्ही सोबत जाणार, ग्राउंडवरचे भांडणं वेगळे, गल्लीतले भांडणं वेगळे, पण तो जो एकोपा जे वातावरण होतं ना ते खरंच फार अद्भुत होतं. म्हणजे मी आता पोलीस खात्यात काम करताना जो आता मला 25 वर्ष झाले, ज्यावेळेस मला असा स्ट्रेस येतो किंवा काय येतो का बा आता नाही कुठंतरी आता थोडं तर फार आपण रिलॅक्स व्हायला जायला पाहिजे, माझा महिन्यातून 1 किंवा 2 चक्कर माझा येवल्यात असतोच. येणार, मित्रांना भेटणार, खाणार, गप्पा मारणार, रिफ्रेश, परत आपल्या कर्तव्यावर आपण जाऊन परत मला पहिल्यासारखं जाऊन हजर झालं. त्यासाठी ही जी एनर्जी माझी येवल्यामधून मला मिळते, त्या येवल्याच्या एनर्जीमधूनच मी आत्तापर्यंत या ठिकाणी हे शिखर गाठू शकलोय. यासाठी मी येवलेकरांचे धन्यवाद देतो. कारण येवल्यातला जो मी आता साहेब आता जळगावकडचे, पण साहेब तुम्हाला सांगतो, येवल्यामध्ये
इधर आहे का? बरं, करो तो 5 मिनट.
जी संस्कृती जपली जाते, तुम्ही प्रत्येक सण बघा किंवा प्रत्येक कार्यक्रम बघा, सगळे लोक जिव्हाळ्याने आपुलकीने एकत्र येतात आणि सगळा सण हा आपुलकीने साजरा केला जातो. तुम्ही येवल्याची रंगपंचमी घ्या, येवल्यातली संक्रांत घ्या, हे देशापलीकडे गेलेलं आहे आपलं नाव आहे येवल्याचं. आणि येवल्याच्या पैठणीने तर आपल्या येवल्याचं नाव साता समुद्रापलीकडे नेलेलं आहे. त्यामुळे असे काही सण आहेत का, अशा काही गोष्टी आहेत, अशी काही ती संस्कृती येवल्याची, ती ॲटोमॅटिक येवल्यातला जो माणूस बाहेर होतो त्याला खेचून येवल्यामध्ये आणतोच. तुम्ही बघितलं संक्रांतीला मला वाटतं मॅक्झिमम बाहेरचे लोक हजरच असतात, जे कामानिमित्त बाहेर, नोकरीनिमित्त बाहेर आहे ते लोक सर्व संक्रांतीसाठी एकत्र असतात. ही एक ऊर्जा आहे. मी आता पोलीस खात्यात 25 वर्ष झालं काम करतोय, विविध ठिकाणी काम केलं आहे, परंतु मी ज्यावेळेस माझे दुसरे कलिग ऑफिसर असतील किंवा वरिष्ठ असतील, ते मला विचारतात, साहेब तुम्ही प्रॉपर कुठले? मी अभिमान सांगतो, साहेब मी येवल्याचा आहे. आणि येवल्याचं नाव लिहिल्यानंतर येवल्याच्या ज्या संस्कृती आहे मी त्यांना यूट्यूबवर 100% दाखवत असतो. ही आमच्या येवल्याची रंगपंचमी, ही येवल्या आमच्या येवल्याचं संक्रांत. म्हणजे त्या लोकांनी बघितल्यानंतर एवढं म्हणजे हे जे सण म्हटलं आम्ही एकोप्याने साजरी करतो, कोणत्याही धर्माचा.